कोणी पैसे वाटताना भेटला तर त्याच्या तंगड्या तोडू अविनाश जाधव हो यांचे प्रतिपादन मनसेचे ठाणे शहर विधानसभा क्षेत्राचे उमेदवार अविनाश जाधव हो, यांनी आज आपल्या प्रचाराची सांगता महाराष्ट्र गीताने केली आणि त्यानंतर त्यांच्या प्रचारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांचे आभार मानलेत महाराष्ट्रातील लोकशाहीचा हा मेळावा होता त्याची सांगता ही महाराष्ट्र गीताने झाली पाहिजे एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आम्ही आमचे कर्तव्य बजावले मतदारांना आवाहन आहे की शंभर टक्के सगळ्यांनी मतदान करा मतदारसंघात जर कोणी पैसे वाटताना भेटला तो पैसे का तर त्याच्या तोडून भाजपकडे खूप पैसे आहेत पैशाचाच वापर करणार आहे कारण त्यांच्या आमदाराने काही कामच केलेलं नाही मी निवडून आलो तर चांगलेच काम करेन पण नाही आलो तरी ठाणे अविनाश जाधव यांनी दिली आहे तुमचा प्रचार हा महाराष्ट्रात आहे बरोबर आहे हा महाराष्ट्रातल्या एका खूप मोठ्या लोकशाहीचा हा मेळावा होता बरोबर आहे आणि त्याची सांगता ही महाराष्ट्र गीतानेच झाली पाहिजे सो आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत आम्ही महाराष्ट्राच्या रक्षणासाठी सन्माननीय राजसाहेबाच्या आदेशाने दिवसभर काम करत असतो आम्हाला आमचं एक कर्तव्य वाटलं आणि ते आम्ही आमचं कर्तव्य निभावलंय आम्ही महाराष्ट्र गीताने महाराष्ट्र प्रेमाने मराठी प्रेमाने आम्ही आमच्या या आजच्या कार्यक्रमाची सांगता गेलेली आहे मतदारांना सगळ्यात पहिलं आव्हान आहे की शंभर टक्के मतदानाला उतरा हा तुम्हाला संविधानाने बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराचा वापर करा आणि जर तुम्ही या अधिकाराचा वापर केलात कारण तुम तुमच्या एका मताने सरकार बदलत असते सकात बनत असते बरोबर आणि सरकार जर तुमच्याकडे पाडायचा आणि बनवायचा अधिकार असेल तर त्याचा वापर केला गेला पाहिजे शंभर टक्के माझं मत आहे की सत्तर ऐंशी पंच्याऐंशी टक्के मतदान व्हावं अशी माझी अपेक्षा आहे आणि त्याशिवाय यांना यांची जागा दिसणार नाही त्यांनी पैसे वाटले तर मी पण वाटणार आणि परत दुसऱ्यांना वाटणार असं बघा त्याने ठाण्यात हिंमत पण करू नये पैसे वाटायची हे महाराष्ट्र सैनिक आहेत जर पैसे वाटताना कोणी भेटलं तर त्याच्या तंगड्या तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही त्यामुळे पैसे वाटणार नाही मला माहिती आहे भारतीय जनता पक्षाकडे खूप पैसे आहेत आणि ते पैशाचाच वापर करणार आहेत कारण का त्यांच्या आमदारांनी काही काम पण केलेलं नाही त्यामुळे त्यांच्याकडे पैसे वाटण्याशिवाय दुसरं काही पर्याय नाही पण जर आम्हाला कोणी आमच्या हातात सापडलं की जर पैसे वाटताना तर त्याच्या जागेवर दोन्ही पाय तोडल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही काय आम्ही स्वतःच बोलू प्रकारे काम मी एक तुम्हाला गोष्ट सांगतो लोकांनी मला मदत करावी लोकांनी मतदान करावा निवडून आलो तर उत्तम काम करीन पण निवडून जरी नाही आलो तरी लोकांसाठी मी काम करत राहीन हा माझा शब्द आहे